बीडचा बिहार झालाय. सरपंच santosh deshmukh यांची हत्या असो, मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा खून, खंडणी, धमक्या, अपहरण, मर्डर हे शब्द बीड जिल्ह्यासाठी आता काही नवीन राहिले नाहीयेत. लोकांचा जीव जातो, आंदोलनं, मोर्चे होतात, पण त्याची धार कमी होण्याच्या आधीच दुसरा गुन्हा घडतो. त्यात आता नव्यानं जिल्ह्यातील पवनचक्की नेक्ससवर राजकारणी बोलतायत. सरपंच santosh deshmukh यांचा हा खून अशाच पवनचक्कीच्या वादातून झालाय. बीडमध्ये पवनचक्की कंपन्या दडपशाही करतायत, कंपन्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. मागील काही दिवसात अपहरण, खून आणि इतर गंभीर गुन्ह्यांचा सेंटर पॉइंट हा पवनचक्की कंपन्यांचा नेक्सस ठरलाय. बीड जिल्ह्यातील हे पवनचक्की प्रकरण नेमकं आहे तरी काय? dhananjay munde, bajrang bappa sonawane, sandip kshirsagar ते अगदी valmik anna karad या सगळ्यांचीच नावं या पवनचक्की नेक्ससमध्ये कशी घेतली जात आहेत? बीडचा बिहार होण्याला हे पवनचक्की प्रकरण कितपत जबाबदार आहे तेच तुम्हाला सविस्तर सांगतोय. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तारीख 29 नोव्हेंबर. massajog येथील पवनचक्की निर्मिती करणाऱ्या आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयाचे अधिकारी सुनील शिंदे यांना vishnu chate यांचा फोन येतो. चाटे हे सध्या ajit pawar राष्ट्रवादीचे केज तालुकाध्यक्ष आहेत. चाटे यांनी अधिकारी शिंदेंना तुमच्याशी वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं सांगितलं. त्यानंतर ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद झालं पाहिजे, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा, अशी धमकी प्रकल्प अधिकारी शिंदेंना फोनवरून valmik anna karad यांनी दिल्याची माहिती शिंदे यांनी दिली. काही मिनिटं उलटत नाहीच तो सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणाचा सध्या मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले प्रकल्पाच्या कार्यालयात येतो. त्यानं पुन्हा काम बंद करा अन्यथा जी मागणी यापूर्वी केलेली आहे त्याची पूर्तता करा असं म्हणून केजमध्ये चालू असलेल्या इतर ठिकाणचे आवादा कंपनीचं सर्व काम बंद करा, अन्यथा तुमचे हातपाय तोडून तुमची कायमची वाट लावून टाकेन अशी धमकी सुदर्शन घुले देतो. याआधी देखील valmik anna karad यानं केज तालुक्यातील सर्व काम बंद करा, काम चालू करायचं असेल तर 2 करोड रुपये द्या अशी खंडणी मागितल्याची माहितीही प्रकल्प अधिकारी शिंदेने दिली. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद ठेवायला सांगितलं. तसंच मारहाण करण्याच्या आणि जीवे मारण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्या. त्यानंतर 6 डिसेंबर 2024 रोजी देखील सुदर्शन घुले आणि इतरांनी आवादा कंपनीचे massajog येथील प्रकल्पाच्या ठिकाणी जबरदस्तीनं जात गेटवरील कामगारांना धमकी देऊन मारहाण केली होती. प्रकरण बरंच चिघळलं होतं आणि याच वादात मध्यस्थी केल्यामुळे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण होऊन खून झाला. या प्रकरणाचा भडका उडाल्यानंतर आता valmik karad, vishnu chate आणि सुदर्शन घुले या तिघांवर आता या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्थात हा गुन्हा खंडणी प्रकरणाचा असल्यामुळे आता याचं santosh deshmukh यांच्या हत्येशी कनेक्शन नक्की काय आहे हे शोधलं जाईल. खरं तर santosh deshmukh यांच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट देताना बीडचे आमदार sandip kshirsagar यांनी संशयाची सुई आधीच valmik karad यांच्याकडे दाखवली होती. valmik anna karad हे तसं संपूर्ण बीडला माहीत असणारं नाव.
dhananjay munde यांचा राईट हँड अशी त्यांची ओळख. मुंबई आणि मोठ्या लेवलच्या राजकारणात dhananjay munde यांनी बघायचं तर बीडची जमिनीवरची गणितं वाल्मिक अण्णांनी सांभाळायची असा जणू अलिखित नियमच. त्यामुळे वाल्मिक अण्णांचं नाव या प्रकरणात आल्यानं सोबतच राष्ट्रवादी ajit pawar गटातील पदाधिकाऱ्याचे नाव प्रकरणात आल्याने dhananjay munde देखील चांगलेच कचाट्यात सापडले. त्यांनी या सगळ्या प्रकरणावर अखेर भाष्य देखील केलंय. ते म्हणाले, विरोधक हा बीडचा बिहार झालाय असं बोलताय, पण महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच असे गुन्हे आणि घटना घडतात. santosh deshmukh यांची हत्या राजकीय वैमनस्यातून घडली नाहीये, तर कामाच्या व्यवहारातून झाली. काहीही झालं तरी santosh deshmukhच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. या प्रकरणात राजकारण आणून जातपात धर्म करून santosh deshmukhला न्याय देतोय की राजकारण करून दुसऱ्याला दोष देत आपली राजकीय पोळी साधून घेतोय हे सुद्धा बघायला पाहिजे, अशी परखड भूमिका देखील आता dhananjay munde यांनी घेतली आहे. मात्र विरोधक या सगळ्या प्रकरणावर आजही dhananjay munde यांना आता टार्गेट करतायत. ज्या sandip kshirsagar यांनी सरपंच santosh deshmukh हत्येचं valmik karad कनेक्शन पब्लिकली सांगून टाकलं होतं, तेच sandip kshirsagar पवनचक्की कॉन्ट्रॅक्टदार कंपन्यांकडून खंडणी घेत असल्याचा खळबळजनक आरोप देखील त्यांचेच बंधू योगेश क्षीरसागर यांनी केल्यानं संदीप भैया यांच्या अडचणीत देखील मोठी वाढ झाली. पवनचक्की नेक्सस खूप आधीपासून आहे आणि त्यात संदीप भैया यांचाही हात आहे असं सांगून बीडचा हा पॉलिटिकल नेक्सस कुठपर्यंत जाऊन पोहोचलाय याची अप्रत्यक्ष नकळत कल्पनाच योगेश क्षीरसागर यांनी कमेंट करून दिली. massajogच्या सरपंचाला अपहरण करून त्याचे डोळे काढत क्रूर पद्धतीने मारण्यात आले असून जिल्ह्यात गुन्हेगारीनं कळस गाठलाय. जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी व्हावी, अपहरणांच्या प्रकरणांची सीबीआय मार्फत चौकशी करावी या मागणीसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनावणे देखील भेटले. विरोधक मात्र या पवनचक्की नेक्ससमध्ये बजरंग सोनावणे यांचं देखील नाव घेत आहेत. थोडक्यात पवनचक्की प्रकरण चिघळलंय. Beed जिल्ह्यात खंडणी वसूल करण्यापासून ते जीव घेण्यापर्यंत सगळ्याचा सेंटर पॉईंट पवनचक्की ठरते. हा पवनचक्की नेक्सस फक्त आर्थिक व्यवहारांपुरता मर्यादित न राहता याचे पॉलिटिकल कनेक्शन्सही समोर आल्यामुळे Beed जिल्हा सध्या प्रचंड दहशतीखाली जगतोय. त्यामुळे आता हा बीडचा रक्तरंजित वर्तमान इतिहासात जमा होणार का? या सगळ्या प्रकरणावर फडणवीस सरकार खरंच काही पावलं उचलणार का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.